नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. राज्यात गेल्या 6 महिन्यात 1470 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. मदतीसाठी 622 शेतकऱ्यांची प्रकरणे पात्र. 433 शेतकऱ्यांच्या वारसांना मदत जाहीर. अखेर 54 दिवसांनी विकासकामाच्या निधी वाटपांना मंजुरी. वडगावपीर परिसरात कांदा लागवडीला वेग. आंबेगावच्या पूर्व भागात यंदा पावसाने जोरदार हजेरी लावली, त्यामुळे शिरदाळे परिसरात कांदा लागवडीने वेग घेतला आहे. सांगली महापालिका क्षेत्रात दिवाळीनंतर ई-बसेस धावणार. चार्जिंग स्टेशनसाठी 14 कोटींची निविदा. केंद्र सरकारकडून 50 बसेस मिळणार. मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी जिल्ह्यात 1643 उमेदवारांची नोंदणी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अडचणींना राज्यपालांचा सकारात्मक प्रतिसाद. शेतकऱ्यांना अल्प अनुदान असेल तर बॉण्ड पेपर नको, महादेव खेडकर. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या लुटमारीबाबत प्रांताधिकाऱ्यांचा दिलासा. आवक घटल्याने जायकवाडी धरणाचे 12 दरवाजे बंद. अतिवृष्टीमुळे पिकांसह फळबागांनाही उद्ध्वस्त. गंगापूर तालुक्यात नुकसानीच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांची प्रशासनाकडे धाव. हर्सुल तालुक्याची सुरक्षा वाऱ्यावरच, सेल्फीसाठी नागरिकांची गर्दी. 56,465 हेक्टरवरील पिकांना पीक विमा संरक्षण. 76,917 शेतकऱ्यांनी उतरविला 1 रुपयांचा पीक विमा. ढगाळ वातावरणामुळे कपाशी पिकावर रोगराई. मेहकरी धरण ओव्हरफ्लो, सीना धरणातून आणले पाणी. ई पीक पाहणी नोंदणी मोहीम स्वरूपात राबवावी. अतिपावसाने सोयाबीन काळी पिवळी पडू लागली. कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांचा कुणी वाली आहे की नाही? संदीप माटेगावकर यांचा शेतकरी आक्रोश मोर्चात हल्लाबोल. माकणी येथील निम्न तेरणा प्रकरणात 75% पाणीसाठा. 12,000 हेक्टरांना शेतीला होणार सिंचनाचा फायदा. 200 पेक्षा अधिक गावांचा पाणी प्रश्न मिटला. पेनगंगा नदीने ओलांडली धोक्याची पातळी. ब्रह्मपुरी तालुक्यात पूर परिस्थिती. अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.